हो तुम्हें गीतों में नहाऊंगा, सावन को आने दो, सावन को आने दो. टी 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 किती मस्त पाऊस येऊन राहिला. असं वाटते मस्त या पावसात जाव आणि ओलं चिंब व्हाव. पण ते कपडे धुवायचं टेन्शन मला नसाव. ते कपडे आणून टाकून द्या, आई धुय हे कपडे. <laughs> आता तर ओलं झालं की टेन्शन येते की बाई हे कपडे धुवा लागतात. कपडे धुवापेक्षा ते वाळवा लागतात. हे दुनियाभराचं टेन्शन असते बाई. हे झळी लागली की एक कपडा वाळत नाही, इकडचा कपडा तिकडे, तिकडचा कपडा तिकडे, सरा घरात दोऱ्या बांधा लागतात. लहानपण मस्त असते. आई कुठे वाळूत आहे हो कपडे, माझं लक्षही नाही. पाय हो, मला आई असेच कपडे वाळवत असेल नाही इकडचे तिकडे करू करू. खरंच हो, मी कधी लक्षही नाही दिलं. आता आता स्वतःला करावं लागते तर कसं समजते, जास्त कपडे काढायचे नाही, जास्त कपडे धुवायला टाकायचे नाहीत. <laughs> आईले फोन करू का? जाऊ दे, झोपली अशीन आता. मस्त पाणी चालू आहे गड्या. <laughs> या अशा पावसात मस्त असे गरमागरम पकोडे जर कोण आणून दिले मला हातात तर मी नाही करणार. ते का करणं सोपं आहे का? बसायला लागते तळत, मग भांडे घासत आणि मग ते खा थंड झाल्यावर जीवावर येते मला ते. असं गरम गरम आयते आयते <laughs> असं मस्त आणून द्या अशी प्लेट कोणातरी, त्याच्यासोबत मस्त हिरवी मिरची तळलेली, त्याच्यावर मस्त मीठ टाकलेलं. आहा, <laughs> मला सांगा बरं कोणाकोणाला आठवली ते तळलेली हिरवी मिरची समोशासोबत कचोरी सोबत येत असते ते, त्याच्यावर मस्त मीठ टाकलेलं, काय सुंदर दिसते ते मिरची. खरंच मिरचीला एक सौंदर्य असते. हे कोणाकोणाच्या लक्षात आलं आजपर्यंत मला सांगा बरं. <laughs> अशा गोष्टी माझ्या डोक्यात लय येतात असं रिकामं बसलं की. <laughs> खरंच मिरची किती सुंदर असते बरं, मस्त अशी तरणी टाठी असते, मग तेलात गेली की ते अशी कुसू करून सुकुडते, <laughs> मस्त त्याच्यावर तसं कवर निघते, तिच्यावर मस्त मीठ टाका, आ काय झणझणीत लागते. आणि त्याच्यासोबत मस्त गरमागरम भजे, आहा. हम्म, माझ्या तोंडाला पाणी सुटून राहिलं, पण मला कोण आणून देणार इथं भजे. या खिडकीत बसून मस्त मी खाईल, बाहेर पाऊस सुरू, हा काय मस्त वाटते असं स्वप्नात रंगायले. <laughs> तुम्हें गीतों में नहाऊंगा, तुम्हें गीतों में नहाऊंगा, कब सावन को आने दो, सावन को आने दो. <laughs> किती मस्त गाणे आहे ते. आणि इकडे आम्ही बसलो असं, काय हा माणूस जाऊन बसते हो तिकडे, काय कळते काय सांगत त्या फॅक्टरीत, पाण्या पावसाचं काय काम चालत असेल त्या फॅक्टरीत, जाऊन बसत असते. मस्त बसा, मस्त झाडे पाण्याचा बायकोसोबत एखादा पिक्चरच पाव घरीच. असं काय का नेहमी टॉकीज मध्ये जा लागते, घरी किती मजा येते, मस्त पिक्चर पाव, मस्त गाणी लावा टीव्हीवर, मस्त चहा कॉफी भजे करतो ना मी. पण एकटी जीवावर येते ना आता कोणाला मोहिनी ताईला म्हणू का ताई आपण दोघीच जणी पाहू, आपण दोघीच जणी भजे काढू, मस्त खाऊ आणि दोघीच जणी पिक्चर पाहू. जाऊ द्या माणसाईले.
अरे का वरचा स्क्रू ढिला झाला का? कोणासंग बोलून राहिली? मी म्हटलं कोण आहे तर.
अरे आले तुम्ही? शंभर वर्ष नाही, एक हजार वर्ष आयुष्य तुम्हाला. आत्ताच तुमची आठवण काढली मी.
बरं एक सांग मला, ते एक हजार वर्ष तुला सोबत आहे का जीवन जगणं?
म्हणजे माझ्यासोबत?
हात जोडतो, असा आशीर्वाद डबल देऊ नको. हे जे आयुष्य आहे ना साठ सत्तर वर्षाचं, ठीक आहे, एवढं झेलतो मी तुले. हजार वर्ष मी तुले झेलू शकणार नाही रश्मी.
हट. मीच राहणार हजारो हजारो हजार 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 वर्षापर्यंत तुमच्यासोबत. अजिबात फटको देणार नाही कोणाला इकडून तिकडे. <laughs> आता एकदा बुकिंग झालाय म्हटलं, आता काही पर्यायच नाहीये. बरं ते सोडा, काय मस्त पाणी चालू आहे, काय वातावरण झालं मस्त असं झडीचं. मला तसं वाटतं गरमागरम कॉफीचा कप घ्या आणि मस्त ब्लँकेटमध्ये गुंडून मुंडून झोपत राहा. <laughs> तुम्हाला काहीच नाही वाटत का? तुम्हाला काय वाटतं जाऊन त्या फॅक्टरीत बसता, किती चिकचिक आहे, चिखल आहे, सगळं पाणी, ते गाडी जाते तशी थोडे लोक उडतात, किती गंद गंद वाटते. तुम्हाला वाटत नाही का येऊन जाऊन जाता बाहेर? मस्त घरीच बसा, किती मस्त मस्त टीव्ही पा, पिक्चर पा, असं वाटत नाही का तुम्हाला?
असं घरीच बसा, तू घरी न मी घरी, ते दे रे हरी पलंगावरी होऊन जाईन ना. बरं दे मला फाईल दे, मी तुला काल दिली होती फाईल चंडकची, ते फाईल दे, मला जायचं आहे अर्जंट.
हाय राम, हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, तेरी दो टकियों दी नौकरी में मेरा लाखों का सावन जाए, हाय हाय ये मजबूरी.
अरे
डिंग डांग डिंग डांग डांग.
<laughs> रश्मी तुला काही धंदा नाही काय झालं वाटते काम. तू बस पिक्चर ला पाय, गाणी पाय, मला ते फाईल दे बा, मला जाऊ दे, माझी मीटिंग आहे.
अरे काय काम काम, कुठली मीटिंग, कायची मीटिंग, काय लागते दो जीवासाठी? आ इतकुस घरट, दोन टाइमचं अन्न आणि दोन कपडे, बस. काही पाहिजे नाही. पाहिजे तो खूप मोठा आनंद, जन्मभराचा सहवास, एकमेकांची सोबत, प्रेम. तू कुठे आहे? काय काम काम काम, सोडा तिकडे काम. आज जाऊच नका, आज घरीच राहा.
हा ते क्लायंटला फोन करून सांगतो, माझ्या बायको म्हणते येऊ नको, आजची मीटिंग रद्द. नाही अरे बा तू इथं इच्छा नाहीये, तू औरंगाबादवरून येऊन राहिला.
हा त्याला म्हणा इकडे पाणी लय आलं, त्याला काय माहिती इकडे. त्याला म्हणा अकोल्याला मुसळधार पाऊस झाला म्हणा, येऊ नका म्हणा, मी फसान म्हणा इकडे येऊन. सांगा त्याला फोन करून.
<laughs> हो हो, दुसऱ्या ग्रहावर राहायचं त्याला माहित नाही. पाणी झालं मग काय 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 रस्ते ब्लॉक झाले काय. दे बा फाईल दे. एखादी बाई असती तर आता लोक प्यालाभर पाणी आणत होती, विचारत होती का हो, काही खाता का, चहा करू का, कॉफी करू का, इला तर काही नाही.
डान्स करा पहिले, मग देतो.
बाबा तू कर बा, माझ्या नाही होत डान्स गिन्स करणं, माझ्या तुझ्या हात पाय मोकळे होता, तू करत बस तू डान्स. मला फाईल दे, दे पाणी भर, पाणी देशील तर पाणी दे, नाही तर तुम्ही जाता जाता तू बस मस्त डान्स कर.
मी एकटी कशी करू? आता तुम्ही बी माझ्यासोबत करा. म्हणा, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा.
जिसमें मिला दो लगे उस जैसा, पाणी रे पाणी देता का प्यायले पाणी.
देतो ना, एवढं बाहेर पाणी चालू आहे, तुम्हाला काय हो पाणी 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 पाहिजे प्यायले? पहा ना किती मस्त पाऊस चालू आहे, त्या खिडकीत खिडकीत बसून पाऊस पाहू ना आपण.
<laughs> मग सहा वाजता मी बरोबर सहा वाजता घरी येतो. चार वाजताच ते क्लायंट जाणार आहेत. हा, त्याची मीटिंग झाली की मग मी येतो, मग मस्त पाणी पाहत बसू आपण उद्या सकाळ लोक. मग काय टेन्शन नाही आपल्याला. हा, आता मला मीटिंगला जाऊ दे पहिले, तू बस पाणी पाहत लोक, मी येतोच. या सालमध्ये ते फाईल ठेवलेली.
हो मी तोपर्यंत पाहते, लवकर या चार वाजता. हा, चार वाजताच्या पुढे आपण दोघेही पाहू.
हो, त्या पाण्याला फोन करून सांग मला चार वाजता येतात आमच्या घरी, मग चार वाजता बरोबर जो म्हणा, नाही तर चालला जाईल ना तो. <laughs> अंबाडी, चल बाय.
अरे हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. अ ते पाणी बंद झालं तर मग अं, असेच मला गंडावतात. मी येडी म्हणतो हो, आता चार वाजता पाणी चाललं गेलं तर मग काय पाहणार?
मग मी तुला काहून येडी म्हणतोस? तो एका जन्मासाठी मागितलं, सात जन्म नाही रे बापा. येड्या बायको संग कोण संसार कराव. चल बाय.
हो बाय. खरंच आहे, ते गाणं माल्यावरच लिहिलं, मला माहितच नव्हतं. हे गाणं माल्यावरच लिहिलं. हाय हाय ये मजबुरी, ये मौसम और ये दूरी, तेरी दो टकियो दी मीटिंग में मेरे लाखों का सावन जाए. सांग ना त्या का क्लायंटले, अकोल्यात लय पाणी आलं म्हणा, येऊ नको म्हणा. असा अटकला पाहिजे ना तो अकोल्यात येऊन आठ दिवस तरी जाताच नाही आलं पाहिजे, मग समजी पाण्या पावसाच्या कायच्या मिटिंगा घेते काय माहित. हं, जा. अ, काय बाई सतुबाई कुठे गेल्या? माझा दरवाजा उघडा आहे ना. सतुबाई घरी ना ग? आल्या ना का घरी? कोण होय वा? हो ये ये, दरवाजा लोटेलाच आहे, ये अंदर इकडे मागं. हा मी धुना धुन राहिली म्हणलं कोण आलं माय एवढं माय यात काढत. माय बाई व, सतुबाईचा झालाय वाटते बाई धंदा यायचा तर बाई काम लयच बाई तक तक आहे ना खरं ना. कोण आहे वा? अ सतुबाई मी कामिनी. अ कामिनी या वा, या बस, नाही तर थांब बस, आलीच आलीच. माय बाई लय दिसाना आली वा. कधी आली वा? मी दोन दिवस झाले आली. तुम्ही मला दिसलाच ना तर म्या म्हटलंय म्हटलं बा- भाऊले म्हटलं बहिणी दिसून राहिले तर म्हणत ते माहेरी जायलाय. मग आता सकाळमुळे दिसले तुम्ही सळा टाकताना तर म्हणून म्हणलं आल्या वाटते बाई बाई. हो रात्रीच आली मी. मला चक्कर मारला लेकराच्या शाळाचं काय सुट्ट्या आहेत की काय, कसं काय आला? आलती हे मा कोठ्याची भीत जरशी खसली तर मग आलतो पाहायला, तुमचा भाऊ आला हा, देर आला तर मग मी बी आली त्याच्या संग. असं तेच तर म्हटलं माझ्या लेकराच्या शाळा गेला सोडून तर तू काही येत नाहीस माय बाई. का कोणत्या वर्गात आहे बाई तो पोरगा आता? अ माय एक दहावीत गेला ना, मा पोराच्या दहावी आहे ना यंदा, म्हणून तो येऊन नाही राहिली मी गावात. असं वाटते एवढं आता खोली केली हे केलं, हा तर शिकलं तर शिकलं पोरग, आपण गावात चक्रा मारल्या की बाई लेकरं मग अभ्यासच करत नाही. आपण जर असला हजर तर काही ना काही करतात तरी. म्हणून मी आता त्याला सोडूनच नाही राहिली माय बाई, यंदा माहेरात नाही गेली म्हणलं मी. आता रक्षाबंधनला मा भाऊ म्हणे ये मॅ तू येशील तर ये म्हणलं माघारी, मी काय येत नाही म्हटलं, मा पोराचा दहावी आहे म्हणलं यंदा. असं काय माय राखीले भावाने या बहीणच्या घरी. हा भले भाऊ भिजले बहीण ना जावं एका परी भावाच्या घरी दिवाळीले, पण राखीले भावानच या बहीणच्या घरी राखी बांधले.
अ मा भाऊ दिना शको रे शको करते बाई, तुम्हाला काय सांगू. मा भाऊजी बायकोनं दिला अशी ना सल्ला म्हणा बाईले तुम्ही च्या. म्हणजे काय बाई आल्या की मग काही पाहुणचार करावं लागत नाही, काही नाही, बाईले हलकी फुलकी आहे ना. हं, म्या कसं बाई हे पहिल्यापासून मा भाऊजीला काही म्हणलं नाही, असं वाटतं जाऊ दे माई एकुलता एक भाऊ का आले त्याला दुखवा. हा भाऊजीला काही म्हणले की गाल फुगून बसते न आपल्या भावाला एकाच दोन सांगते, त्याच्यापेक्षा तिला माय दिली ढील, ते आता आपल्याला हक्कच समजते. तिनंच म्हणलं अशीन बाईले म्हणा या. म्या बी सपाचक चांगलं मा भावाले म्हणलं हं माझ्याने होत नाही म्हणलं बाबू, दिवाळी नाही आली म्हणलं यंदा मी, मा पोराची दहावी आहे म्हणलं, तो आला रिकाम पण झालं त्या रोजी ये म्हणलं, ये म्हणलं पोयाला का असं थोडी आहे म्हणलं की राखीच्या दिवशी या लागते. मग म्हणे नाही येतो म्हणे मी, म्हटलं ये मग येतो तर. हा असं का, अहो बस ना मग उभीच आहेस, बस चहा ठेवतो. ओ my बाई मी का का पाहुणी हो का, मला चहा ठेवता, चहा घेणे पाहिजे काय. अहो तुम्ही दिसल्या नाही, माझ्या भाऊले म्हटले तर भाऊ म्हणत माहेरी जायला, म्हणलं मग आता कशाचं गेल्या मंदात मंदात, आता दिसल्या म्हणून आली खरं तर. आता चालली मी दुपारून. हो का? हं. अहो माहेरी गेलती माय, असंच गेलती, लय दिवसाची गेली नव्हती तर मग बाबा बी म्हणत आले नाही आले नाही. मग भावाची बी अं, कोठ्याची भीत पडली होती, मग भाऊजीच्या अंगावर पडली होती ना माय, मग तिची बी भेट घेणं होती. आणि ती गेल्यावर <laughs> तर ती गेल्यावर म्हणलं का मी नाही लय आनंदाची गोट खायली, भाऊजीला दोन महिने झाली. हो मोठी ले. ओ my बाई हा का, एक पोरगी आहे ना वाटते त्याले. हो ते पोरीच्या पाठीवरच ना आता. <laughs> हो मग राहिलीस मग दोन चार दिवस, तर ते नाहीच म्हणे जाऊच नका म्हणे बाई राज, पण बाई तो आला जेठाले गमत नाही ना, मग पुढे घरी आले मला याच लागते मग. <laughs> ते म्हणलं येतो म्हणलं माई चक्कर मारीन म्हणलं. आता कोणाच्या राहिलं होते बाई मग, आराम आहे का त्याले? नाही नाही आराम गिराम काही नाही. तर तसं आता मी असली की तिला हातभार लागते. तसं मा भावाचा पोंग्याचा बिझनेस आहे ना, पोंगे तर इथं विकतात लागे, हे दुकान आहे ना पाकिटं भेटतात की नाही पोंग्याची, ते तसे पाकिटं करून विकते ना मा भाऊ. लागे गाडी लावते गावात आलू पोंग्याची. हो माई भाऊजय लय मेहनती आहे ना, लय मेहनती आहे माई भाऊजय. तर मग तो बी धंदा, घरातला बी धंदा. आता माय बाबा बी आता म्हातारा माणूस माणूस घरात असलं म्हणजे एका माणसाचा का थोडा धंदा राहते का, तर त्याच्यानं अं, म्हणे राय म्हटलं बाई होत काही नाही राय ना, पण येईन म्हणलं अंदीमध्ये चक्कर मारीन म्हटलं. <laughs> म्हणून दोन चार दिवस राहिली मग तिच्याजवळ. तिची आई आली माय अनास करण्यानं, मग काय <laughs> राहिलीस मग. अहो बस काही वेळ लागत नाही, बादशाह आठवतो. दूध आणि आहे ना, सकाळून दूध आणलं, मी बी पेतो आणि तू बी पे बस.